मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. खुशखबर ख खुशखबर असल्याची आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. अग्रमी पंचवीस टक्के पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची सुरुवात झालेली आहे. छेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख रुपये इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. चला तर मग पाहूया पूर्ण अपडेट. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहे की नाही याची पूर्ण यादी आपल्याला झालेली तयार आलेली आहे. चला तर मग पाहूया. शेतकऱ्यांच्या खात्यात छेचाळीस कोटी पीक विमा जमा करण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे या संदर्भात माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अग्रमी पीक विम्याला विमा कंपनीकडून मंजुरी मिळाली आहे. त्यासाठी छेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख रुपये निधी वितरित करण्यात आला आहे. पाऊस न झाल्याने नुकसान झालेल्या खरीप पिकाच्या मदतपोटी विजापूर तालुक्यातील दहा महसूल मंडळामधील एक लाख वीस हजार चारशे एकोणसत्तर शेतकऱ्यांना दोन टक्के अग्रमी नुकसान भरपाई मंजूर मंजूर झाली आहे. यासाठी तब्बल शेहेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख सत्याहत्तर हजार पाचशे अठरा रुपये रक्कम मंजूर करण्यात आली आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास सुरुवात झाली आहे. सध्याच्या खरीप हंगामात जुलै महिन्याचा पावसाचा मोठा खंड पडला, त्यामुळे मका, कापसे कपाशीसह खरीप पिकांचे नुकसान होऊन शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. या हंगामापासून राज्य शासनाने केवळ एक रुपयात पीक विमा देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार वैजापूर तालुक्यातील दोन लाख चाळीस हजार सातशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे. त्यामुळे या मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रमी पीक विमा मंजूर करण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये छेचाळीस कोटी पीक विमा हा जमा झालेला आहे. शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रमी पीक विमा मंजूर झाला असून गेल्या चार दिवसापासून पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची सुरुवात झाली आहे. पैसे बँक खात्यात जमा झाल्याचे संदेश मोबाईलवरती धकडल्यावरती शेतकऱ्यांनी ती रक्कम काढण्यासाठी बँकेत गर्दी केल्याचे दिसून आले आहे. सापडलेल्या शेतकऱ्यांना या रकमेमुळे मोठा दिलासा मिळाला आहे. पिका मका पिकासाठी सहा हजार आठशे तर कपाशीसाठी नऊ हजार तीनशे नव्वद रुपये हेक्टरी पीक विमा मिळालेला आहे. वैजापूर तालुक्यातील दहा महसूल मंडळातील एक लाख वीस हजार चारशे एकोणसत्तर शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रमी रक्कम विम्याची विम्याचे शेहेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख सत्याहत्तर हजार पाचशे अठरा रुपये मिळणार आहे. मका पिकाला सहा हजार आठशे रुपये तर कपाशीला नऊ हजार तीनशे नव्वद रुपये हेक्टरी मिळणार असा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे.